मित्रांनो, मी रतन पाटील, ऐनापूर, बेळगावी जिल्हा, कागवाड तालुका. माझं झेंडू आता अमोल सर ओमसे यांचे मार्गदर्शनाखाली चालू आहे. आमचं दिवाळीमध्ये आणि आत्तापर्यंत कमीत कमी एक एकरमध्ये चार टन चांगल्या क्वालिटीचं माल निघाला आहे. एवढा पाऊस पडूनसुद्धा एक थ्रिप्स नाही, काही करपा नाही, काही नाही. एवढंच चांगलं माल निघाला आहे, एक नंबर माल निघाला आहे. आणि दिवाळीत आम्हाला सत्तर ऐंशी एवढं दर मिळालेले आहे. अमोल सरांची मार्गदर्शनाखाली केल्यामुळं आम्हाला लय प्रॉफिट झालेले आहे. मित्रांनो, आता तुम्ही हे बघू शकता आमचं झेंडू किती क्वालिटी माल आहे. मग आज चौथा तोड तोड चालू आहे. आज पण कमीत कमी एक टन माल अं, निघायचा आमचं अपेक्षा आहे. अजून तीन चार तोड तर होईल याच्यात. आठ टनपर्यंत माल निघायचा अपेक्षा आहे. धन्यवाद.